अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेला माननीय सहकार आयुक्तांनी दिनांक 14/3/2024 रोजी एक आदेश केला होता आणि त्या आदेशामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या व्याजाच्या आणि अनुदानाच्या रकमांचा परतावा करायचा असेल तो परतावा करताना ती मागणी बँकेने संगणकीय प्रणालीद्वारे एका आठवड्यात सादर करावी असं 14/3/2024ला पत्र दिलं आणि एका आठवड्यात करण्यात यावे असा आदेश होता. परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने माननीय सहकार आयुक्तांनी पुन्हा त्या पत्राच्यासाठी 27/3/2024 रोजी स्मरणपत्र दिलं आणि अंमलबजावणी का नाही केली आणि शेतकऱ्यांकडून व्याज घेऊ नये अशा रीतीची परत एक स्मरणपत्र देऊन पाठवलं. परंतु तरीही अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेने शेतकऱ्यांकडून नियमित कर्जफेड जे करतात त्यांच्याकडून व्याज घेण्याचं चालूच ठेवलं. आम्ही ही बाब जिल्हा उपनिबंधक मान्य सहकारी संस्था यांच्या निदर्शनाला आणून दिली, तसं निवेदन दिलं व त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. त्यांनी बँकेला त्वरित एक पत्र काढलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की हे व्याज आपण घेऊ नये अशा रीतीचं पत्र ताबडतोब दिलं. आमचं ठिय्या आंदोलन चालू असतानाच त्या पत्राची पोहोच आली. माननीय कार्यकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला काल परत फॉलोअप घेतला असता सांगितलं की सदरचं पत्र प्रत्येक शाखेला पाठवण्यात आलं, आजपासून व्याज घेणार नाही. परंतु आता आपण साधारण 11:30-12च्या दरम्यान बसलेलो आहोत, बोलत आहोत, तरीही तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांचे आम्हाला फोन आले की आम्हाला या ठिकाणी व्याज मागतात. सचिवांनी सांगितलं आमच्या ग्रुपवर याबाबत ती सूचना पडली नाही. एक चेअरमनने सांगितलं की यामध्ये सूचना फक्त अशा आल्यात का सोसायटीने व्याज वसूल करू नये, सोसायटीने करायचं नाही आणि बँकेने मात्र सोसायटीला लावायचं. 4% बँक ते सोसायटीला कर्ज देते, 2% सोसायटीला प्रॉफिट असतो. जर बँकेने जर ते व्याज सोसायटीकडून घेतलं तर बँक सोसायटीकडून व्याज घेणार, सोसायटी शेतकऱ्यांकडून घेणार नाही. बँक अनिष्ट तफावतीत ती सोसायटी जाऊ शकते. बँकेच्या ह्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांना 200 कोटी रुपयाचा फटका आणि आता परत असा गफला करून संधीचं पत्र दिल्यामुळं सोसायट्या अनिष्ट तफावतीत जाण्याचा धोका. परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही सचिवाला किंवा कुठल्याही शाखा व्यवस्थापकाने सूचना दिल्या नाहीत आणि व्याज घेऊ नये असं तोंडी अथवा लेखी कुठलंही सांगितलं नाही. वाळकी असेल, रुई छत्तीशी असेल, जामगाव असेल, बुऱ्हाणनगर असेल, या सर्व ठिकाणच्या सेवा संस्थेच्या सभासदांबरोबर, तिथल्या सचिवांबरोबर किंवा तिथल्या शेतकऱ्यांबरोबर आमचं बोलणं झालं आहे. कुणीही व्याज घेण्यास तयार नाहीत, व्याज न घेण्यास तयार नाहीत, व्याज पाहिजेच अशी भूमिका त्यांनी मांडली. शेवटी असं जर यांनी केलं तर याच्या विरोधात आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ज्ञात मागणार, अन्यथा ज्या अधिकाऱ्याने सहाय्यक सहकारी आयुक्तांनी त्यांना अधिकाराने अंमलबजावणी करण्यास सांगितलं त्याची अवहेलना म्हणून एकतर सहकार आयुक्तांनी यांच्यावर कारवाई करावी किंवा जर न केल्यास आम्ही बँकेच्या विरोधात, बँकेच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात माननीय न्यायालयात दाद मागणार. 4/3/2024 रोजी चेअरमन साहेब, बँकेचं संचालक मंडळ, बरेचसे लोक त्या ठिकाणी सचिवांच्या कर्ज आढावा बैठकीत उपस्थित होते आणि सन्माननीय चेअरमन साहेबांनी आणि त्यांनी बातमी पण 5 तारखेच्या वृत्तपत्रात आपल्याकडे प्रसिद्ध केली की व्याज घेणार नाही. मग लोकांना फसवायचं काम आपण करतात का, खोटं बोलतात का, अशा रीतीचा प्रश्न निर्माण होतो की एकतर आपण सांगितलेलं खालचे ऐकत नाहीत किंवा आपण खोटं बोलत आहात, दोन्हीपैकी एक कोणती तरी गोष्ट सत्य आहे असा दावा आम्ही करतो. हा निर्णय न घेतल्यास, शेतकऱ्यांकडून व्याज घेतल्यास याच्या विरोधात आम्ही माननीय न्यायालयात दाद मागणार, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आणि ही घेतलेलं व्याज जिल्हा बँकेने कुठल्याही नफा तोटा पत्रकात दाखवू नये ही पण सूचना त्यांना आम्ही करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.